पुराणं हे आपल्याला आदर्श आहेत. आदर्श याचा अर्थ त्यांचं जीवन आरशासारखं आपण पाहायचं आणि आपल्या जीवनामध्ये त्यांना आलेल्या प्रसंगाच्या वेळेला त्यांनाही प्रसंग आले आणि आपल्या जीवनात प्रसंग आहेत. रामप्रभूला वनवासाला जावं लागलं, तसंच आपल्यालासुद्धा अनेक प्रिय व्यक्तींचा किंवा वस्तूंचा संयोग वियोग अनुभवावा लागतो आणि त्यावेळेला आपल्या मनामध्ये जी व्यग्रता, जी व्याकुळता निर्माण होते त्याच्यावर आपल्याला आपण गुदमरून जातो, आपल्याला काही मार्ग सुचत नाही. पण ज्या वेळेला आपण ही पुराणं वाचतो तर त्याही काळामध्ये त्यांना प्रियांचे संयोग, नलदमयंतीचा विरह आहे, तसा आपल्या जीवनात प्रिय व्यक्तींचा विरह संभू शकतो, त्यांचा संयोग आणि वियोग होऊ शकतो. इतकंच नाही तर त्यांनी सांगितलं आपल्याला तर अशी सवय लागलेली आहे की आपल्या जीवनामध्ये सुखाला कोणती तरी व्यक्ती, कोणता तरी विषय किंवा पदार्थ याच्यावरून जणू काही जीवनामध्ये निर्विषय सुख नावाचा पदार्थ आहे हे आपल्या कधी गावी नाही. आणि अशा वेळेला विषयांचं स्वरूप तर असं आहे की संयोग हा विप्रयोगांतः, कोणताही विषय प्राप्त झाला ना की त्याचा वियोग हा ठरलेला आहे, मग वियोगाच्या वेळी दुःख हे ठरलेलं आहे. उपनिषदामध्ये म्हटलेले प्रियम त्वाम रोत्स्यती, प्रिय वस्तू ज्या असतात ते आपल्याला वियोगानंतर किंवा संयोग असताना जर प्रतिकूल झाल्या तर त्या रडवल्याशिवाय राहत नाही. म्हणून जगामध्ये मनुष्याने आत्मेतर कशालाच प्रिय मानू नये आणि जर मानलं तर तो दुःखाच्या गर्तेत गेल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल विठ्ठल. या पुराणांचं आपण चिंतन केलं तर त्या ठिकाणी पुराणामध्ये हां जी काही अद्भुतता आहे, ज्या काही आख्यायिका आहे, त्या आख्यायिकामुळं आपलं अंतःकरण शुद्ध होतं. ही गोष्ट तर खरीच आहे. आरशाप्रमाणे आदर्श समजून त्यांच्याप्रमाणे आपलं आपल्याला जीवनसुद्धा घडवता येतं. म्हणून या ठिकाणी पुराणातले जर आपण चिंतन केलं तर आपल्याला प्रत्येक पाऊल कसं सा टाकावा किंवा आपल्या जीवनाची आचारसंहिता कशी स्थिर करावी किंवा कोणत्या देशात कोणत्या काळात कोणत्या वस्तूशी संबंध झाला असताना आपल्याला अशा प्रकारचा तत्काल शीघ्र अशा प्रकारचा निर्णय करता यावं, आपली प्रत्युत्पन्नमती व्हावी की ज्या क्षणी जो प्रसंग आला त्या प्रसंगातून आपल्याला मार्ग काढता यावा, यासाठी जर कोणात कोणतं चिंतन पाहिजे तर ते पुराणांचं चिंतन पाहिजे.